कळंगुट पंचायतीनं बेकायदा अतिक्रमणांविरुद्धच्या मोहिमेचा दुसरा टप्पा सुरू केला असून सुमारे तेवीस संरचना नोटीस जारी केली आहे बहुतेकांनी अतिक्रमणे स्वतः हटवली तर उरलेल्या संरचना पंचायतीनं जमीन दोस्त केल्या ही कारवाई पुढेही सुरू राहणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं पंचायतने आपल्याला नोटीस नसतं नाही पहिले नोटीस देऊ लागले सेक्रेटरी सांगतात तुमचं नोटीस दिली म्हणून पहिली okay, i'll find out. Okay. okay. it is ongoing process. so uh, we uh, put up file for the uh, demolition squad. then the video granted as a deputy uh, collector granted as a squad. and accordingly, we proceed on site today. so this uh, today this is the second phase of the demolition. ऑल टुगेदर ट्वेंटी थ्रीचर्स द मोस्ट ऑफ द पीपल डेम सेल्फ डेमोलीश स्ट्रक्चर ओनली फोर फाय विचार देर टेम्पररी पंचयत सो हे रोड लांडिनिंग हॉनर ऑडिट ऑफ द हायकोर्ट पंचायत टूक डिसिजन ॲंड एकंगली प्रोसिजर स्टार्टिंग ऑलमोस्ट किती डेमोल्युशन दिसा गेली ते ऑलमोस्ट देर वॉज ट्वेंटी थ्री डे डेमोल्युशन अपार अमाउंट डेम ओनली फोर वे डेमो रेस्ट ऑफ द थिंग्स ओनर ऑफ द ऑकुपयर ऑफ द बिल्डिंग डेम सेल्फ रिमूव्ह ऑल एनक्रोचमेंट ॲंड स्टील फर्दर द प्रोसेस विल बी कंटिन्यू ओके सर

तुम्ही पो शकता कलांगूट पंचायती तर्फे अलांग वीथ सेक्रेटरी आणि बाकी कन्सर्न ऑथॉरिटी हंगर पावलेली असा आणि दोन महिन्या पहिली त्यांच्या फर्स्ट फेज असा त्या फर्स्ट फेजांची जी ट्वेंटी फायदा शॉपाची आसली ती एनक्रोजमेंट केली ती डेमोलेशन त्यांच्या काढलेली आता ही त्यांची सेकंड फेज असा आणि ह्या सेकंड फेज जे एनक्रोज केले पण ती आता सध्या डेमोलेशन करत सध्या चालू असा हे कारण की सध्या रोड व्हायडनिंगच्या कामाक लागून हे आता डेमोलेशन काढले असा फ्रॉम द मिडल ऑफ द रोड बारा साडे बारा मिटर साडे बारा मीटर ऑलमोस्ट ट्वेंटी फाय हो रोड जो हो व्हायडनिंग जातो आणि जी रोड साठी शॉपाची आसली त्यांच्या एनकोज करून दौलेले त्यांचे डेमोशन सध्या चालू असा ऑलमोस्ट ट्वेंटी थ्री नोटीस काढलेले असा आणि थोड्यांनी जे स्टे ती हालेली आणि तीन ते चार स्ट्रक्चर जे असतात ते सध्या काळगूट पंचायती तर्फे सध्या डेमोलेशन केले असा आता आताच सेक्रेटरीन सध्या सांगलेले असा या डेमोलेशनची पुरे डिटेल आणि अपडेट आता थोड्या दिसांनी थर्ड फेजू जातली आणि थर्ड फेजीन कमीत कमी ट्वेंटी स्ट्रक्चर्स असतात पण त्यांचे डेमोलिशन जातले असे सध्या आमच्या सेक्रेटरी सध्या कलांगूटच्या सांगलेले असा पुन्हा अपडेट असा पण ते आम्ही जाणून घेऊन सध्या प्रयत्न करीत हे जे डेमोलिशन जे आहे सकाळच्या ड्रायव्ह जो असा चालूच असा फाटल्या दिसांनी फर्स्ट फेज जी ही त्यांच्यानी कंप्लीट केली आणि आता ही त्यांची सेकंड फेज असा आणि थोड्या दिसांनी त्यांची थर्ड फेज जी आज ही चालू उरतली तुम्ही पो शकता सध्या कन्सर्ट ऑथॉरिटी असा हा सध्या पावलेली असा अलांग विथ कलंगूट पोलिसांचा स्टाफ सध्या डिप्लॉय केला असा कन्सर्न ऑथॉरिटी हाससर असा सेक्रेटरी वेलीप सर सध्या हर घटनास्थळी पावलेले असा आणि आता जे सी पीच्या मदतीन त्यांच्यानी ज्यांच्यानीन्क्रोजमेंट केले रोड साईड जी शॉपं आपले हाडलेली जी शेड हाडलेली पत्र्याची व त्यांच्यानी बांधकाम जे रस्त्याचे बाहेर केले त्यांचे डेमोलेशन सध्या चालू असा सो अशीच अपडेट तुम्हाला कलंगूट हा जे रोड सईड शॉपांनीक्रोज केले आणि कलंगूट पंचायती त्याचे त्यांचे सध्या चालू केले केले असा ह्याच्याबद्दल जितके इन्फॉर्मेशन आणि आम्हाला फुं मेळत राहतली तितकी इन्फॉर्मेशन जे आम्ही सदा तुमच्या मेरेन पावत राहतले पळत राहा तुम्ही इन गोवा साई प्रसाद कुबडे कलांगूटच्या